आमच्या गावामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू झाली.
त्याच्यामुळे त्या समाजाने समजून घ्यायला पाहिजे होता आणि हा पिक्चर तेव्हाच रिलीज होऊन द्यायला पाहिजे होता.
हा जो गरजेचा पिक्चर होता, त्या पिक्चरसाठी लोकांनी यायला पाहिजे होतं.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जी क्रांती घडवली, क्रांती जेव्हा होते तेव्हा त्याच्याबद्दल वाद हा होतोच.
हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आज मी आलेली आहे विवियाना मॉलमध्ये आयमॅक्स या ठिकाणी. फुले हा चित्रपट आज प्रदर्शित झालेला आहे. अनंत महादेवन दिग्दर्शित ह्या चित्रपटाचा जेव्हा ट्रेलर लॉन्च झाला तेव्हापासूनच हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. काही कारणास्तव ह्या चित्रपटाची जी रिलीज डेट होती 10 एप्रिल, ती पुढे ढकलण्यात आली आणि आज 25 एप्रिल रोजी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये रिलीज झालेला आहे. याबद्दल प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. एकंदरीतच हा चित्रपट त्यांना कसा वाटला ते. कसा होता चित्रपट?
अच्छा था मूवी.
अच्छा था चित्रपट?
हो, छान होतं.
काय सांगाल?
छान, म्हणजे जे समाजामध्ये त्यांनी जे संदेश दिला आहे ते चांगलं प्रकारे दिलेलं आहे.
कसा होता?
छान, खूप छान होता.
बघाल परत?
हो.
नक्की.
किती स्टार द्याल?
4 स्टार.
कसा होता चित्रपट?
खूप सुंदर.
चांगला होता. किती स्टार द्याल?
5 स्टारच्या वरती दिली.
कसा होता?
5 स्टार, खूप छान.
चांगला होता.
एकदम.
खूप छान पिक्चर होता, सगळ्यांनी बघितला पाहिजे. पूर्ण प्रोत्साहन म्हणून पिक्चर बनवला गेला आहे. खूप छान पिक्चर होता.
छान छान, बहुत अच्छा.
चांगला होता. काय स्टार द्याल?
बहुत समाज सुधारक के लिए अब लाभदायक होगा ये पिक्चर. खूप सुंदर पिक्चर बनवलाय, हा सर्वांनी बघितला पाहिजे, कारण की स्त्री शिक्षणाचा जो पाया आपल्या देशामध्ये रोवला गेला हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी रोवलाय आणि त्यांच्यावर सावित्रीबाईंचं काम आम्हाला खूप आवडलेलं आहे. खूप सुंदर पिक्चर आहे.
हा चित्रपट जेव्हा आला तेव्हा त्या ट्रेलर पासूनच या चित्रपटावर बरेच वाद चालू होते आणि त्याच्यामुळे त्याची डेट पण पुढे ढकलण्यात आली. म्हणजे 10 एप्रिलला रिलीज होणार होता, तो आज 25 एप्रिलला रिलीज झालाय. तर त्याबद्दल काय बोलाल?
रिलीज व्हायला लेट झालं हे बरोबर आहे, पण ऍक्च्युली जे दाखवलं गेलंय हे काय एखाद्या समाजाबद्दल नव्हतं. हे जे समाजामध्ये चाललं होतं, ज्या जाती रूढी परंपरा होत्या त्याबद्दलचा हा चित्रपट होता. त्याच्यामुळे त्या समाजाने समजून घ्यायला पाहिजे होता आणि हा पिक्चर तेव्हाच रिलीज होऊन द्यायला पाहिजे होता. लवकर रिलीज झाला असता तर जास्त आनंद झाला असता, पण हा पिक्चर खूप छान वाटला मला तरी सुद्धा.
4.5. आम्ही तेव्हा 4.5 तर देणार.
4.5 5 पूर्ण अगदी खूप छान.
म्हणजे फार भावला पिक्चर, अतिशय सुंदर होता. खूपच. आम्ही अशा ह्याच्यातनं आलेलो आहोत, अगदी ग्रामीण भागातनं, की आमच्याकडे शाळेची किंवा लहान मुलींना शिक्षणाची सोय नव्हती.
तर आमच्या गावामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू झाली.
चांगला होता चित्रपट, आवडला?
छान, खूप सुंदर आहे आणि सगळ्यांनी आवर्जून बघावा असा आहे.
खूप सुंदर, खूपच सुंदर.
आज पिक्चर रिलीज झालाय तरी अजिबात गर्दी नव्हती, तर हे खूप चुकीचं आहे. आपण बाकी हिरो हिरोईनची पिक्चर्स बघतोय तर त्याच्यासाठी हाऊसफुल करून लोक पिक्चर बघायला येतात, पण हा जो गरजेचा पिक्चर होता त्या पिक्चरसाठी लोकांनी यायला पाहिजे होतं, हे याची खंत आहे. आणि खूप छान केलं त्यांनी.
चित्रपट म्हणजे एका विभूतीबद्दल, दोन विभूतींबद्दल हा चित्रपट होता. त्यामुळे चित्रपट कसा होता ह्याचं उत्तर देणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास असेल, कारण हा विषय नाही, हा एक अखंड इतिहास जो महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई नाही, सावित्री आई फुले यांच्याबद्दल जो तुम्ही चित्रपट बनवण्याचा विचार केलात आणि तो पण हिंदी भाषेत बनवलात, हे मला जास्त आवडलं, कारण हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण मराठीमध्ये होऊन गेलंय, मी पाहिलंय, पण हे एक एक जे आम्ही लहानपणी अभ्यास केला शाळेमध्ये, पण ते विस्मृतीमध्ये जातं. हे पाप आहे माझ्या मते, हे पाप आहे की माझ्याकडनं हे घडलेलं पाप की आम्हाला काही गोष्टी लक्षात राहत नाहीत. पण आज या चित्रपटाच्या माध्यमाने आम्हाला एक पुन्हा उजळणी झाली आणि त्यांचं देवत्व नजरेसमोर जे आलं, तर मी वंदन करते. मला वादाच्या भोवऱ्यात होत आहे, माहीत नव्हतं, अज्ञान आहे. पण जेव्हा काही क्रांती जेव्हा होते तेव्हा त्याच्याबद्दल वाद हा होतोच. लहान जनरेशनला जर शाळेत जाण्याच्या आधीच त्यांनी हा पिक्चर, शाळेत जाण्याच्या आधीच, सॉरी, म्हणजे अभ्यासाला जेव्हा कितवीमध्ये हा धडा येईल त्याच्या आधीच जर मुलांना महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले समजल्या तर त्यांना तो अभ्यास नाही वाटणार, ते ग्रंथ म्हणून त्याच्याकडे पाहतील. त्यामुळे असे चित्रपट पाहत राहा. सगळ्या प्रोड्युसर्सच्या सगळ्या टीमचे मी आभार मानते की एवढं सुंदर चित्रपट तुम्ही आम्हाला दिलात आणि माझे तर डोळे भरून येतच होते. आणि खूप सुंदर कास्टिंग पण अत्यंत छान केलं आहे. सगळ्या मी पूर्ण 100 मार्क देईन.
किती स्टार?